ज्या साधनेला आपण सुरुवात करतो तर ती साधना आपली चित्त विमुक्तीची साधना आहे. चित्त विमुक्तीची साधना म्हणजे चित्ताला विकारातून मुक्त करण्याची साधना आहे. कारण या चित्तावर या अनंत जन्ममरणाच्या संसरणामुळे कल्पनाही आपण करू शकत नाही, अंतही आपण लावू शकत नाही, इतके घनिष्ठ संस्कार झालेले आहे की ज्या संस्कारामुळे हे आपलं चित्त अतिशय हलकं न होता अतिशय या चित्तावर विकारांचा एक प्रकारे खूप मोठा थर साचलेला आहे की ज्यामुळे आपलं चित्त हे सारखं भ्रमित राहतं, भटकत राहतं, चंचल बनतं. ज्या चित्ताच्या द्वारे आपण उदासीनता, परेशानी फील करतो तर ते अकारण नाही, तर त्याला कारण आहे. आणि कारण बाहेर नाही तर कारण आपल्या आतमध्येच आहे. आणि आतमध्ये कारण जर असेल तर आतमध्ये स्वतःच्या आतमध्ये प्रवेश केल्याशिवाय, ते कारण शोधल्याशिवाय चित्त हे मुक्त होणार नाही. चित्तावर साचलेला विकारांचा थर हा कधीही दूर होणार नाही जोपर्यंत आपण आंतरिक जगामध्ये आपण आपल्या प्रामाणिकपणाने प्रवेश करणार नाही, प्रयत्न करणार नाही. संसारामध्ये जगत असताना 24 तास आपण उघड्या डोळ्याने हे जग आपण बाहेरचं पाहत असतो, पण ही मोजकी अशी 20 मिनिट आहेत की ज्या 20 मिनिटामध्ये आपल्या या आंतरिक जगामध्ये कुठल्या घडामोडी, कुठल्या क्रिया प्रतिक्रिया, कशा प्रकारची आपली मानसिक आणि शारीरिक अवस्था आहे, कशा प्रकारची आपली आत आणि बाहेरची इंद्रिय काम करतात, कार्यरत राहतात, त्याची अनुभूती कशा प्रकारे होते, ज्या श्वासोश्वासावर आपलं हे 3.5 हाताचं शरीर कार्य करतं त्या श्वासोश्वासाची खऱ्या अर्थानं अनुभूती होते किंवा नाही, त्या श्वासोश्वासाचं आवागमन जे समग्र शरीरामधून समग्र इंद्रियामधून सतत होत राहतं त्याचीही अनुभूती होते की नाही हे जाणण्यासाठी, समजून घेण्यासाठी, बोध करून घेण्यासाठी आपण साधनेला सज्ज झालो आहोत.
जसंही साधनेला सज्ज झालो तर बाहेरच्या जगाचा सगळा संपर्क आपला तुटला. बाहेरचं जग या 20 मिनिटासाठी परिपूर्णपणे लोप पावलं आणि आंतरिक जगामध्ये एक प्रकारे आपण प्रवेश केला. आपल्या आंतरिक जगाच्या प्रवासाला एक प्रकारे आपण सुरुवात केली असं समजा. कारण साधना ही सतर्कता शिकविते, साधनेमध्ये जागरूकता असते, साधनेमध्ये होश असतो, साधनेमध्ये सावधानता असते. साधनेमध्ये व्यक्ती अधिकाधिक संवेदनशील होतो. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक अनुभवाचा त्याला बोध होतो आणि म्हणून साधना ही नेहमी सावधानता जागृत अवस्थेमध्ये केली जाते, स्मृतिपूर्वक केली जाते. साधना ही कधीही बेहोशीमध्ये केल्या जात नाही. ज्या साधनेमध्ये बेहोशीपणा जाणवत असेल, भान राहत नसेल, जागरूकता राहत नसेल, कळत नसेल, तर ती साधना नसून ती फक्त आणि फक्त साधनेच्या नावाखाली आपण फक्त डोळे बंद केलेले असतात आणि म्हणून ती साधना कधीही सफल होत नाही. साधना किती तास करतो याला महत्व नाही, किती मिनिट करतो याला महत्व नाही. साधना करत असताना जेवढे तास आहे किंवा जेवढे मिनिट आहे, जेवढी वेळ आहे, त्या साधनेमध्ये आपली सतर्कता, सावधानता, जागरूकता आणि आपली स्मृती कशी राहते याच्यावर साधना निर्भर करते. जेवढी साधना जागृत अवस्थेमध्ये असेल तेवढा अधिक लाभ आपल्याला साधनेचा होतो, तेवढी साधना आपली सफल होते. साधना ही भौतिकतेच्या दृष्टिकोनातून केल्या जात नाही, भौतिकतेच्या लाभासाठी केली जात नाही, तर आध्यात्मिकतेच्या लाभासाठी, आध्यात्मिक जग क्लिअर करण्यासाठी, आंतरिक गोष्टी क्लिअर करण्यासाठी साधना केली जाते. विशेषतः या मनाला, या मनाचा स्वभाव, या मनाला जाणण्यासाठी साधना केली जाते. ज्या मनाविषयी नेहमी आपण बोलतो, ज्या मनाविषयी आपण सतत सारखी आपण चर्चा करत असतो की मन हे चंचल आहे, अस्थिर आहे, चांगलं आहे, वाईट आहे, परंतु प्रत्यक्षरित्या खरा मन कसं आहे, मनाचा खरा स्वभाव कसा आहे, तो प्रत्यक्षरित्या अनुभूतीच्या स्तरावर साधनेमध्ये त्याची आपल्याला खरी प्रचिती येते. ज्या मनाविषयी आपण नेहमी गॅरंटी देत असतो की माझं मन खूप सुंदर आहे, माझं मन खूप शांत आहे, पण तेच मन साधना करत असताना तेच मन, त्या मनामध्ये काय काय उत्पन्न होते, कसे विचार उत्पन्न होते, किती भ्रामकता उत्पन्न होते, किती चंचल बनते, किती भटकते याची प्रत्यक्ष प्रचिती आपल्याला साधना करत असताना होत असते. आणि म्हणून मनाचा परिपूर्णपणे स्वभाव जाणण्यासाठी साधना केल्या जाते. मनाचा स्वभाव जाणता आले तर मनातील सगळ्या प्रकारचे विकार स्वाभाविकरित्या किंवा नैसर्गिकरित्या किंवा मनाच्या स्वभाव धर्मानुसार ते दूर होतात, त्याला दूर करावे लागत नाही. म्हणून साधना ही आपल्यामध्ये घटली पाहिजे. साधनेचं अस्तित्व आपल्यामध्ये जर एकदा घटलं तर जगातली अशी कुठलीच शक्ती अशी नाही की जे आपल्याला बेचैन करेल, आपल्याला दुःखी करेल, आपल्याला कोणी परेशान करेल, मानसिक कोणी त्रास देईल, असं कधी होणार नाही, जर साधना यथायोग्यपणे जर आपल्यामध्ये घटली तरच. आणि बुद्धाचा धम्म व्यक्तीच्या अस्तित्वाला समोर ठेवून चित्त विमुक्ती आणि चित्त शुद्धता ही कशा प्रकारे व्यक्तीने केली पाहिजे याचीच खरी शिकवण देते. बुद्धाच्या धम्मातील कुठलेही बुद्धाचे उपदेश ऐका, कुठलेही सुत्त वाचा, परंतु प्रत्येक सुत्तामध्ये मनुष्याच्या मनाचं जे अस्तित्व आहे तेच तथागतांनी यथाभूतपणे यथायोग्यपणे सत्यतेच्या आधारावर समजून सांगितलेलं आहे. ते जर आपल्याला यथायोग्यपणे अनुभूतीच्या पातळीवर जर समजलं तर खऱ्या अर्थानं धर्माची धारा आपल्यामध्ये उत्पन्न होते की ज्या धर्माच्या धारा उत्पन्न झाल्यामुळं मनुष्य कधीही मानसिक दुःखाचा शिकारी बनू शकत नाही, मानसिकतेच्या कलहाचा तो शिकारी बनू शकत नाही. मानसिकतेचं जग त्याचं साधनेमुळे क्लिअर होतं. आणि म्हणून जी साधना आपण करत आहोत ते भौतिक सुखाला समोर ठेवून नाही, तर आध्यात्मिक सुखाला किंवा आध्यात्मिक जग आपलं क्लिअर करण्याच्या माध्यमातून चित्तशुद्धीसाठी आपण साधना करत आहोत. ज्याला कुशल चित्ताची एकाग्रता आपण म्हणतो ते एकाएकी कुशल चित्ताची एकाग्रता उत्पन्न होत नाही, तर त्याला स्वतःच्या अनुभूतीच्या पातळीवर क्रिएट करावे लागते, उत्पत्ती त्याची स्वाभाविक धर्मानुसार करावी लागते. आणि म्हणून त्यासाठी आपण साधना करत आहोत, एवढं मात्र जाणीवेच्या पातळीतून लक्षात ठेवा. साधनेला कधीही खेळ समजू नका, त्या साधनेविषयी कधीही गैरसमज उत्पन्न करू गैरसमज उत्पन्न करून घेऊ नका. ज्याला साधल्या जाते त्या व्यक्तीची ती साधना या संसाराच्या सगळ्या दुःखातून त्या व्यक्तीला 100% मुक्त करते, एवढी मात्र तथागताने धम्मामध्ये शाश्वती सांगितलेली आहे.
कारण भगवान बुद्ध कधी खोटे बोलत नाही, खोटे कधी वचन ते उच्चारत नाही. जेही बोलतात, जेही उपदेश करतात तर ते मनुष्याच्या प्राणीमात्राच्या हितासुखाचच ते उपदेश करतात. आणि म्हणून जे आपण साधना करत आहोत किंवा ज्या साधनेमध्ये उतरण्याचा प्रयत्न करत आहोत ती कुठल्या साधारण व्यक्तीने शिकवलेली साधना नाही, तर ती तथागत सम्यक संबुद्धाने शिकवलेली साधना आहे. की जे तथागत सम्यक संबुद्ध आपले शास्त्र आहेत, अग्रगुरु आहेत, की जे सगळ्या जगाचे ज्या प्रकारे ते अग्रगुरु आहेत ते आपले असे अग्रगुरु आहेत. आणि म्हणून तथागतांच्या प्रती जी श्रद्धा आपली आहे, जो विश्वास आहे, ती श्रद्धा, तो विश्वास तेव्हा खऱ्या अर्थाने परिपूर्ण होईल जेव्हा तथागताच्या शिकवणुकीनुसार आपण धर्माला यथातथ्यपणे जाऊन आपण आपल्या मनाची शुद्धता करून घेऊ तेव्हा. म्हणून हे मोजके क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आहेत. धन्यवाद द्या स्वतःला की कमीत कमी हे मोजके क्षण का होईना, परंतु या मोजक्या क्षणामध्ये तुम्हाला साधनेमध्ये उतरण्याची चांगल्या प्रकारे परिपूर्णपणे सुवर्ण अशी संधी मिळालेली आहे. कारण जगामध्ये प्रत्येकच व्यक्तीला ही संधी मिळेल याची गॅरंटी नाही. ज्या व्यक्तीचे पुण्य प्रबळ असतात, पुण्यकर्म संचित असतात, ज्या व्यक्तीने या अनंत जन्ममरणाच्या संसरणामध्ये कुठंतरी आधी ही साधना केलेली असते, त्याच साधनेच्या तरंगाने प्रत्ययाने त्या व्यक्तीला ती गोष्ट प्राप्त होत असते. संसारामध्ये तेच आपल्याला मिळते ज्या आपण अनंत जन्ममरणाच्या संसरणामध्ये कुठंतरी काहीतरी गोष्टींचे आपण केलेले आहे, जी कर्म आपली संचित आहेत, त्या कर्माच्या प्रत्ययानेच आज आपल्याला जे काही सुख असेल, दुःख असेल ते आपल्याला मिळत आहे. म्हणून जे साधना करायला जे मिळत आहे हे सुद्धा आपलं संचित असं पूर्वकर्म आहे, की जे संचित असं सुंदर पूर्वकर्म की ज्या प्रत्ययाने आज आपल्याला ही साधना करण्याची सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे. म्हणून स्वतःला धन्यवाद द्या की या अनंत जन्ममरणाच्या संसारामध्ये सुद्धा आपण कुठंतरी ती चांगली कर्म केली होती, कुशल कर्म केली होती, पुण्यकर्म केली होती, की ज्या कर्माच्या प्रत्ययाने या जीवनात सुद्धा आपल्याला ही संधी उपलब्ध झालेली आहे. धन्यवाद द्या त्या माता पित्यांना की ज्या माता पित्यांनी आपल्याला या संसारामध्ये येण्यासाठी आधार दिला. त्यांनी जन्म दिला नाही तर यथायोग्यपणे आपल्या जीवनाचा चांगल्या प्रकारे उद्धार करून घेण्यासाठी, जीवनाचा अर्थ जाणण्यासाठी जो आपल्याला जन्म देऊन एक प्रकारे आधार दिला, जी भूमी दिली या संसारामध्ये, मनुष्यभूमी प्रदान करण्याची किंवा मनुष्यभूमीवर जन्म घेण्यासाठी जे दोन्ही माता पिता आपले आधार बनले त्यांच्याविषयी नेहमी कृतज्ञतेचा भाव मनामध्ये व्यक्त करा.
धन्यवाद द्या त्यांना पण मनोमन की ज्यांच्या अनेक कष्टातून, अनेक परित्यागातून, अनंत यातना या वेदना सहन करून त्या मातेने आपल्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं. त्या पित्याने अनंत कष्ट उपसले की ज्या पित्याच्या अनंत कष्टाच्या प्रत्ययाने आज आपल्याला या मनुष्य जन्मामध्ये सुंदर प्रकारे धर्माचा लाभ करून घेण्याची संधी मिळालेली आहे. धन्यवाद द्या त्या गुरूंना की ज्या गुरूंनी कळत न कळत कुठेतरी धर्म आपल्याला शिकवला, जेवढं त्यांना कळेल त्यांनी शिकवलं. त्याही लोकांना धन्यवाद द्या की ज्या लोकांनी कधी कधी आपल्याला वाईट म्हटलं, त्रास दिला, पण त्या वाईट म्हटल्यानंतरही, त्रास दिल्यानंतरही जीवनामध्ये सावरण्याची संधी आपल्याला त्यांनी उपलब्ध करून दिली. धन्यवाद द्या त्या लोकांनी की ज्या लोकांनी कळत न कळत कुठेतरी मदत केली, कुठं ना कुठं सहकार्य केलं, सुखदुःखामध्ये ते साथी राहिले की ज्यांनी दिलेल्या साथीमुळे, मदतीमुळे ही आज आपल्याला सुवर्ण संधी मिळालेली आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींच्या चांगल्या प्रकारे स्मरण ठेवून, पुण्यकर्माचं स्मरण करून आता परत 5 मिनिट दीर्घ श्वासाचा अभ्यास करा. परत चित्ताला अधिक सूक्ष्म बनवण्यासाठी परत 5 मिनिट स्वाभाविक श्वासोश्वासाचा अभ्यास करा आणि परत 10 मिनिट शरीर आणि मनाचं यथायोग्यपणे निरीक्षण परीक्षण करा. शरीर आणि मनाच्या पातळीवर 10 मिनिटांमध्ये आपल्याला काय जाणवतं, कुठल्या संवेदना जाणवत्या, कुठली अनुभूती होते, याचं प्रत्यक्षरित्या स्मृतिपूर्वक चांगल्या प्रकारे निरीक्षण परीक्षण करा. अशा प्रकारे 20 मिनिट मिनिमम साधना करा. या 20 मिनिटांमध्ये आता मी कुठलाही तुम्हाला मार्गदर्शन करणार नाही. चुकूनही डोळे न उघडता प्रामाणिकपणाने 20 मिनिट साधनेचा अभ्यास करा.